नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर महिला व बाल विकास संरक्षण अधिकारी कनिष्ठ घटक साठी जर तुम्ही फॉर्म भरले असतील त्याच्यासाठी kitii arj aale तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही जी पोस्ट होती सतरा जागांसाठी ही पदभरती होणार होती, तर ही जी एक्झाम झालेली तर त्याची जी रिस्पॉन्स शीट आहे ती सुद्धा तुम्ही आता डाउनलोड करू शकणार आहात, या ज्या एक्झाम रिलेटेड होती. तर त्यासोबतच जी नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त यासाठी जे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलच्या ज्या बॅच आहेत ती कंडक्ट केली जात आहे. सोबतच जे लाईव्ह फ्री सेशन्स जे आहेत ते आपण डेली घेत आहोत. तर या लाईव्ह सेशनमध्ये जे ॲक्ट आहे त्याची नियमावली आणि ज्या योजना आहे तो पार्ट आपण घेत आहोत. जी बॅच आहे ती सुद्धा स्टार्ट झालेली आहे आणि सोबतच फ्री लाईव्ह सेशन्स जे आहेत ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. या रिलेटेड काही डाऊट असेल तर या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, nine double two six zero one six one six one. आणि बॅच डाउनलोडसाठी इन्फिनिटी आपला स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर जे मेन जो मुद्दा आहे जसं की जे किती रिक्रुटमेंट आलेला आणि किती जणांनी फॉर्म अप्लाय केलेला आहे तो पार्ट बघूया. महिला व बाल विकास आयुक्तालय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत आता यामध्ये जे अर्ज संख्या आहे ती एकदा आपण चेक करू. ठीक आहे, यामध्ये बघा, आपल्या संदर्भीय अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की महिला व बाल विकास विभागाकडे संरक्षण अधिकारी कनिष्ठ सतरा या पदांसाठी जी एक्झाम झालेली त्यासाठी जो आर टी आय आहे तो फाईल करण्यात आलेला. तर या आर टी आयचं उत्तरमध्ये त्यांनी काय देण्यात आलेलं आहे, टॉप टोटल जे अर्ज आहे ते अकरा हजार आठशे सोळा एवढे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते. सदर भरती प्रक्रिया सण सामाजिक समांतर आरक्षण निहाय अर्जांच्या आकडेवारीची माहिती या कार्यालय स्तरावरती अद्याप संकलित करण्यात आलेली आहे का नाही, पण टोटल जी अर्ज संख्या आहे ती अकरा हजार आठशे सोळा हे अर्ज या पदासाठी आलेले, सतरा फॉर्मसाठी जी होती त्याची जी रिस्पॉन्स शीट आहे ती सुद्धा तुम्ही आता डाउनलोड करू शकणार आहात. जी त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही तुमचं जे रिस्पॉन्स शीटवरती तुमचा जो किती स्कोअर आहे तो सुद्धा चेक करू शकाल आणि तोच तुमचा जो स्कोअर आहे तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तसं मेन्शन करू शकता. या रिलेटेड तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद.